मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून आपण ज्या गोष्टीची वाट पाहत आहात ती गोष्ट आता कुठेतरी प्रत्यक्षात घडताना दिसत आहे. अर्थातच आपल्याला हे जाणून घ्यायची इच्छा होते की नेमका कोकण म्हाडाच्या कोकण म्हाडाच्या कोकण लॉटरीमध्ये नेमका कोणत्या कोणत्या प्रवर्गासाठी, तर आपल्याला एक जाणून घ्यायची इच्छा होती मित्रांनो की नेमका कोकण मंडळाच्या लॉटरीमध्ये कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत, एकूण किती अर्ज आलेले आहेत आणि प्रवर्गनिहाय ते किती अर्ज आलेले आहेत याची आपण आतुरतेने वाट पाहत होतात. आणि आज अखेरीस ती यादी अर्थातच पहिली प्रारूप यादी म्हाडाने प्रसिद्ध केलेली आहे. म्हणून आज आपण ही यादी कशी पाहायची, कशी डाउनलोड करायची आणि नेमकं याच्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचे या युट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. मित्रांनो, जी काही म्हाडाच्या कोकण मंडळाची लॉटरी आपण बघतो की मागच्या अनेक दिवसापासून अनेक जणांनी फॉर्म भरलेले आहेत, रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि आता ते आपल्या या लॉटरीच्या यादीकडे डोळे लावून बसलेले आहेत. जवळजवळ चार हजार सहाशे चोपन्न घरांसाठी ही म्हाडाची कोकण लॉटरी जाहीर झालेली होती आणि विविध उत्पन्न गटासाठी या ठिकाणी घरे उपलब्ध करून देण्यात आलेली होती. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा मात्र विसरू नका. तर जी काही यादी आहे मित्रांनो, एकंदरीत आपण पाहिलेले की या लॉटरीसाठी जे काही एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी अर्ज आल्याचं कुठेतरी म्हाडाकडून सांगण्यात आलेलं होतं आणि आज ती संख्या कुठेतरी अंतिम झालेली आहे. आता मित्रांनो लक्षात घ्या, जी काही प्रारूप यादी लागलेली आहे त्याच्यामध्ये आपल्याला दोन प्रकारची यादी दिसणार आहेत. पहिली जी ऍक्सेप्टेड यादी आहे, ज्याला स्वीकृत अर्जदारांची यादी आपण म्हणतो, स्वीकृत म्हणजे ऍक्सेप्टेड, आणि दुसरी असणार रिजेक्टेड, अस्वीकृत म्हणजे ज्यांना रिजेक्ट केलेलं आहे, अशा दोन याद्या आपण पाहणार आहोत. आणि नेमकं ही यादी कशी पाहायची, कोणती यादी कशी पाहायची, ती यादी कशी डाउनलोड करून घ्यायची, ही सगळी माहिती आपण पाहणार आहोत एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर पहा मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे म्हाडाच्या लॉटरी वेबसाईटला. जे काही वेब पेज आहे जिथे आपण फॉर्म भरतो त्या वेब पेजला जायचं आहे. H T T P S hash slash slash lottery dot mhada dot G O V dot in किंवा H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in. इथे तुम्ही पाहू शकता कोकण बोर्ड, औरंगाबाद बोर्ड आणि पुणे बोर्ड असे तुम्हाला तीन ऑप्शन दाखवत असतील. तुम्हाला कोकण बोर्ड लॉटरी दोन हजार तेवीसवरती क्लिक करायचं आहे. कोकण बोर्डचे जे काही मेन पेज आहे ते इंटरफरन्स असं ओपन होईल. हे मेन पेज ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला सर्वप्रथम जायचं आहे, हे बाजूला जे काही तीन लाईन्स दिसतात आपल्याला साईडला, मी तुम्हाला दाखवतो. ह्या ज्या काही तीन लाईन्स इथे दिसत आहेत इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर ऑप्शन्स आहेत home, news, quick links, help, certificate generation, view live schemes, publish application, draw result अशा ऑप्शन्स आहेत. तिथे मला पब्लिश ॲप्लिकेशन्सवरती क्लिक करायचं आहे. पब्लिश्ड ॲप्लिकेशनला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इकडे ज्या काही तीन वेगवेगळ्या योजना आहेत, तीनही योजना म्हणजे पी एम ए वाय योजना आहे पहिली, दुसरी आहे एम एम आर रिजन महानगर क्षेत्रामध्ये आणि नॉन एम एम आर म्हणजे महानगर क्षेत्राच्या बाहेर जे काही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आणि रोहा या तीन ठिकाणचे स्कीम दिलेले आहेत. तर सध्या आपण फक्त फक्त आणि फक्त Konkan board lottery M M R रिजनमधली यादीची संदर्भात माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता इथे ड्राफ्ट लिस्ट पब्लिश असे इथे टेस्ट स्टेटस दाखवत आहे. इथे दोन ऑप्शन आहेत मित्रांनो, व्ह्यू ॲक्सेप्टेड ॲप्लिकेशन आणि व्ह्यू रिजेक्टेड ॲप्लिकेशन. तुम्हाला जर तुमचं नाव तुम्हाला जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल की मी रिजेक्ट आहे का ॲक्सेप्ट आहे, तर तुम्ही पहिलं रिजेक्ट यादी चेक करून घ्या. रिजेक्शनमध्ये जर तुमची लिस्टमध्ये नाव नसेल याचा अर्थ तुम्ही मग नंतर तुम्हाला ॲक्सेप्टेडमध्ये तुमचं नाव चेक करायचं आहे. पण जर रिजेक्टेडमध्ये नाव नाव असेल तर पुढील प्रोसेस काय असणार आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून इथे सर्वप्रथम आपण रिजेक्टेडला क्लिक करूया. जी काही रिजेक्टेडची यादी आहे ती मी तुम्हाला प्रथम दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण जे काही ॲक्सेप्टेड यादी आहे ती आपण पाहूया. तर ही जी रिजेक्टेड यादी ती आलेली आहे, ही मी पहिलं डाउनलोड करून घेतो. तुम्ही पहा, डाउनलोड केल्याच्या नंतर तुम्हाला म्हणजे ते झूम आउट झूम इन आणि झूम आउट करायला सोपं पडेल. आता ही यादी डाउनलोड झालेली आहे मित्रांनो. डाउनलोड केल्याच्यानंतर ती यादी ओपन करायची आहे प्रॉपरली आणि ओपन केल्याच्यानंतर शो इन फोल्डर्स करतो मी पहिलं. आधी इथे पाहू शकता जी काही यादी आहे त्याच्यात काय सांगितलेलं आहे तुम्ही व्यवस्थित पहा मित्रांनो. तारीख वगैरे आजची टाकलेली त्यांनी. तर या ठिकाणी पहा, mhada konkan lottery दोन हजार तेवीस पात प्रारूप अपात्र अर्जाची यादी. आता जे कोणी अपात्र ठरलेले आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. पहा काय सांगितलंय की ज्या ज्या अर्जदारांची नावं अपात्र लिस्टमध्ये आहेत, म्हणजे उपरोक्त सोडतीकरता प्राप्त अर्जातील खालील नमूद केलेल्या कारणान्वये अपात्र ठरवण्यात येत आहे. म्हणजे तुमची रिझन पण दिलेली आहेत कशामुळे तुमचा अर्ज हा बाद केलेला आहे. तरी अपात्र ठरवण्यात आलेल्या अर्जदारांना याबाबत काही हरकती असल्यास दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत तुम्ही H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर लॉग इन करून माय इश्यू मेनूमध्ये जाऊन रेज ग्रीव्हियन्स हा पर्याय वापरून त्या नोंदवाव्यात किंवा कोकण mhada गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ mhada येथे प्रत्यक्ष हजर राहून सादर करावीत. जर तुमचं यादी या यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला ऑनलाईन तुम्ही आपल्या साईटला जाऊन माय इश्यूमध्ये जाऊन तुम्ही तुमची कंप्लेंट टाकू शकता किंवा प्रत्यक्षात mhada साईटला म्हाडाच्या ठिकाणी जाऊन भेट देऊ शकता. विहित वेळेनंतर हरकती अर्जाचा विचार कोणत्याही परिस्थितीत विचार केला जाणार नाही, लक्षात घ्या. नंतर तारखेच्या नंतर म्हणजे अठ्ठावीसच्या नंतर तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठलंच करेक्शन करता येणार नाहीये. सोडतीसाठी पात्र अपात्र अर्जांची अंतिम यादी दिनांक चार मे दोन हजार तेवीस रोजी सायंकाळी सहा वाजता H T T P S hash slash slash housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर जाहीर करण्यात येईल. म्हणजे अंतिम यादी ही चारला लागणार आहे. आता आपण पहिलं अपात्र यादी पाहूया मित्रांनो, कोण कोण अपात्र ठरले आहेत. एकूण दहा जण अपात्र ठरलेले आहेत. दहा अर्जदार कोणते कोणते आहेत तर तुम्ही पाहू शकता. पहिले आहेत सुजित माने सॉरी सुजित राणे सुजित सुरेश राणे ह्यांचं इन्कम सर्टिफिकेट हे डिस्क्रिपन्सीमध्ये दाखवत आहे, ते प्रॉपर दाखवत नाही, काहीतरी इश्यू झालेला आहे इन्कम सर्टिफिकेटचा, म्हणून प्रॉपर असेल तुम्ही तर नक्कीच तुम्ही त्यासाठी इन्कम सर्टिफिकेट अपलोड करून पुढील प्रोसेस पूर्ण करू शकता किंवा तसं तुम्ही कळवू शकता की ते जे काही मेल करायला सांगितलं तुम्ही मेल करून किंवा म्हाडाला प्रत्यक्षात हजर होऊन तुम्ही ते चूक दुरुस्त करू शकता. दुसरे वर्षा पुडके त्यांचं invalid self I T R आहे. सुनीता निकम त्यांचंसुद्धा invalid self I T R आहे. वर्षा पुडके परत त्यांचंच आहे invalid self I T R आहे, म्हणजे I T R return तुम्ही प्रॉपरली हे केलं नाही, इनव्हॅलिड केलेलं आहे. नंतर आहे दशरथ साबळे त्यांचं आहे मित्रांनो सेंट्रल गव्हर्नमेंट सर्टिफिकेट डिस्क्रिमिनेशन, म्हणजे तुम्ही सेंट्रल गव्हर्नमेंटचं सर्टिफिकेट हे प्रॉपरली फॉर्मॅटमध्ये सबमिट केलेले नसणार आहे. भूषण अर्डाळकर यांचं सुद्धा सेम आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट सर्टिफिकेट डिस्क्रिपन्सीमध्ये आहे, त्याच्यामुळे तिथे इश्यू आहे, ते तुम्ही लवकर क्लिअर करून घ्या. अजय बेडिस्कर त्यांचंसुद्धा जे काही डिफेन्स फॅमिली आहे त्यांचंसुद्धा सर्टिफिकेट इनव्हॅलिड दाखवत आहे, त्याच्यात काहीतरी इश्यू झालेला आहे. अजित भोसले यांचंसुद्धा इश्यू काय दाखवला आहे, एक्स सर्व्हिसमॅन डिस्क डिस्क्रिपन्सीमध्ये आहे, एक्स सर्व्हिसमॅनचं सर्टिफिकेट प्रॉपरली तुम्हाला अपलोड करायचं आहे. नंतर मारुती घागरे यांचंसुद्धा एक्स सर्व्हिसमॅन डिस्क्रिपन्सी दाखवत आहे आणि घांगळ रामेश्वर यांचंसुद्धा एक्स सर्व्हिसमॅन डिस्क्रिपन्सीमध्ये दाखवत आहे. त्याच्यामुळे हे सगळे इश्यूज दाखवत आहेत. तुम्ही लवकरात लवकर सेटिंग जे काही प्रोसेस दिलेली आहे वरती की तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला माय इश्यूमध्ये जायचं आहे लॉग इन करून आणि रेज ग्रीव्हन्समध्ये तुम्ही ते नवीन तुमच्याकडे प्रॉपर जे काही फॉर्मॅट आहे ते अपलोड करून तुम्ही पुढे म्हाडाला तसं कळवू शकता किंवा प्रत्यक्षात उद्या तुम्हाला mhada ऑफिसमध्ये जाऊन सायंकाळी चार वाजेपर्यंत सॉरी उद्या तुम्हाला संध्याकाळी चार वाजेपर्यंत तुम्हाला ते सबमिट करायचे, चार साडेचारपर्यंत जाऊन तुम्ही ते सबमिट करू शकता. आता जर मित्रांनो अपात्रची यादी, आता जे कोणी पात्र ठरलेले आहेत त्यांच्याबद्दल आपण माहिती पाहूया. आता जे कोणी पात्र पात्र अर्जदार आहेत त्यांची आपण यादी व्ह्यू ॲक्सेप्टेड ॲप्लिकेशनमध्ये जायचं आहे आणि तुम्ही ती पात्र अर्जदारांची यादी तुम्ही डाउनलोड करून घ्यायची आहे. यादी बरीच मोठी आहे मित्रांनो, सगळ्यांची यादी एकत्रित असल्यामुळे या ठिकाणी लोड व्हायला कदाचित थोडा वेळ लागू शकतो. आपण थोडा वेळ वाट पाहूया आणि यादी डाउनलोड झाल्यानंतर पुढील माहिती कंटिन्यू करूया. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, ती जे काही यादी आहे ती ओपन झालेली आहे. तुम्ही ही डाउनलोड करायची, प्रॉपर डाउनलोड करून घ्यायची आहे आणि डाउनलोड केल्याच्यानंतर म्हणजे तुम्ही पहा पहा या ठिकाणी जी काही यादी ओपन झाली अशा प्रकारची यादी ओपन होते. इथे तुम्ही क्लिक करायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला जी काही यादी आहे ती ओपन करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जे काही शेवटचे नंबर्स इथे दिलेले आहेत ते मी झूम करून दाखवतो. अठ्ठेचाळीस हजार दोनशे बत्तीस अर्जदार हे पात्र ठरलेले आहेत. टोटल अर्ज आहेत मित्रांनो अठ्ठेचाळीस हजार दोनशे बेचाळीस, त्याच्यापैकी दहा जण अपात्र ठरलेले आहेत आणि अठ्ठेचाळीस हजार दोनशे बत्तीस हे स्पर्धेमध्ये उतरलेले लोक आहेत. आता जे कोणी दहा अपात्र ठरलेले आहेत त्यांच्यापैकी ज्यांनी उद्यापर्यंत mhadaला अप्रोच केलं किंवा जे काही सांगितलेले प्रोसेस ती जर फॉलो केली तर नक्कीच त्यांची नावं ह्याच्यामध्ये ॲड करून चारलाही अंतिम यादी प्रारूप यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. परंतु चार हजार अठ्ठेचाळीस हजार दोनशे बत्तीस ही ही जी काही संख्या आहे ती संख्या आहे जी सध्या तरी लॉटरीसाठी पात्र ठरलेली आहे. म्हणून अशा प्रकारे आपण ही यादी चेक करायची आहे. आता महत्त्वाचं मित्रांनो, या ठिकाणी म्हाडाने पहिलं कसं होतं की mhada स्कीम कोड नुसार यादी पब्लिश करायचा, पण आता मात्र ती स्कीम कोडनुसार यादी पब्लिश केली गेली नाही आहे. संपूर्ण यादी एकच आहे, त्याच्यामुळं आम्हाला सॉर्ट आउट करण्यासाठी बराच वेळ लागत आहे. आणि उद्याच्या भागामध्ये आपण नेमकं कोणत्या कोणत्या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या ठिकाणी किती चान्स आहे ही माहिती पाहणार आहोत. आणि त्याच्यानंतर पुढील भागामध्ये नेमका कोणत्या कोणत्या प्रवर्गामध्ये किती अर्ज आलेले आहेत याची माहिती पाहणार आहोत. त्याशिवाय कोणत्या कोणत्या ठिकाणी जास्त चान्सेस आहेत याची सुद्धा माहिती आपण लवकरच पाहणार आहोत. तर एकंदरीत आपल्याला एक अंदाज आला असेल मित्रांनो की ही यादी कशी पाहायची, कशी डाउनलोड करायची आणि किती जणांचे अर्ज हे बाद आहेत, किती जणांचे अर्ज हे एक्सेप्ट केलेले आहेत या संदर्भात माहिती आपल्याला मिळालेली असेल. पुढील लॉटरी पुढील भागामध्ये नेमकं कोणत्या कोणत्या प्रवर्गामध्ये किती अर्ज आलेले आहेत, कोणत्या प्रवर्गामध्ये किती कमी आहेत, किती जास्त आहेत, कुठे स्पर्धा जास्त आहे, कुठे जास्त चान्सेस आहेत, हे सगळं सविस्तर विश्लेषण आपण पुढील भागात पाहणार आहोत. तरी होतं मित्रांनो, mhada konkan lotteryच्या प्रसिद्ध झालेल्या प्रारूप यादी संदर्भातलं महत्त्वाचं अपडेट जे आपल्यापर्यंत पोहोचवणं आम्हाला आवश्यक वाटलं. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.